श्री स्वामी समर्थ. तर मंडळी, आज आपण या व्हिडिओद्वारे हनुमंताच्या साडेसातीवर आधारित एक छोटीशी कथा जाणून घेणार आहोत. त्यामुळेच व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तर मंडळी, हनुमान हे श्रीरामाचे परमभक्त होते. राम नामाचा जप हा हनुमानाचा जणू प्राण होता. अखंड नामस्मरण करत त्याने आपले सर्वस्व श्रीरामाच्या चरणी अर्पण केले होते. म्हणूनच हनुमान चालीसा म्हणण्याच्या आधी नेहमीच श्रीरामाचा जप करावा. एक दिवस हनुमान नामस्मरणात असताना त्यांच्यासमोर शनिदेव उभे ठाकले. हनुमानाने त्यांना मनापासून अभिवादन करून येण्याचे कारण विचारले असता शनिदेव म्हणाले, मी तुझ्या राशीला आलो आहे. आता साडेसात वर्ष तुझी सुटका नाही. त्यावर हनुमान अत्यंत विनम्रपणे त्यांना म्हणाले की मी रामभक्त आहे आणि माझ्या रोमारोमात राम आहेत. हृदयाच्या प्रत्येक कोपऱ्यात आणि रक्ताच्या प्रत्येक थेंबात फक्त आणि फक्त राम आहेत. अखंड शरीर मन माझ्या श्रीरामाच्या अस्तित्वाने व्यापले आहे. त्यामुळे माझ्या शरीरात मी तुम्हाला स्थान देऊ शकणार नाही. शनी महाराज म्हणाले की नियतीमुळे कुणीही मोठे नाही आणि प्रत्यक्ष कालपुरुषाने मला ज्याच्या त्याच्या कर्माप्रमाणे सर्वांना दंड देण्याचे काम सोपवले आहे. ते मी निष्ठेने आणि प्रामाणिकपणे आजवर करत आहे. त्यामुळे तू तुझे काम कर, मी माझे, असे म्हणून शनिदेव हनुमानाच्या डोक्यावरच विराजमान झाले. काही वेळाने हनुमानाला डोक्याला खाज यायला लागली. म्हणून जवळच असलेला एक दगड त्यांनी शेपटीने उचलून आपल्या डोक्यावर ठेवला. डोक्यावर आधीच बसलेल्या शनी महाराजांच्या डोक्यावर तो दगड ठेवला गेल्यामुळे शनी महाराज त्या वजनाने अस्वस्थ झाले आणि हनुमानाला त्याबद्दल सांगितल्यावर हनुमान मोठ्या प्रेमाने त्यांना आपण इथून निघून गेलात तर अधिक बरे होईल असे म्हणाले. त्यावर शनी महाराज म्हणाले, ते माझ्या हाती नाही. खाज कमी होत नसल्यामुळे हनुमानांनी अजून एक मोठा दगड आधीच्या दगडावर डोक्यावर ठेवला. शेवटी त्या दगडाचा भार सहन न झाल्यामुळे शनिदेव काकुळटीला येऊन हनुमानाला म्हणाले, हे दगड बाजूला कर आणि मला जाऊ दे. त्यामुळे हनुमान डोक्यावरील दगड बाजूला करून शनिदेवांना मुक्त करतात. पण दगडाचा भार सहन न झाल्यामुळे शनिदेवांचे सर्व अंग दुखायला लागते. शनिदेव हनुमानाला म्हणतात, माझे संपूर्ण अंग आखडले आहे.
तेव्हा मला थोडे तेल आणि तीळ मिळाले तर सर्वांगाला तेलाचे मालिश करीन, जेणेकरून माझे अंग दुखायचे कमी होईल. तेव्हा हनुमान त्यांना सांगतात की जे कोणी भक्त तुम्हाला तेल अर्पण करतील तेव्हा तुमचा त्रास कमी होईल. शनिदेव म्हणतात, यापुढे मी आपल्याला त्रास देणार नाही. त्यावर हनुमान म्हणतात, आपली इच्छा असो किंवा नसो, रामाच्या कुठल्याही भक्ताला तुम्ही कधीही त्रास देऊ शकणार नाही. अशा असंख्य पौराणिक कथा आहेत, त्यातून आपण नेमका बोध घ्यायचा आहे. हनुमानाची निस्सीम भक्ती आणि रामाचे त्याच्यावर असलेले अपरंपार प्रेम हे शब्दात वर्णन करू शकणार नाही इतके मोठे आहे. तरीही या गोष्टीतून आपण सर्व भक्तांनी काय बोध घ्यायचा आहे, तर साडेसाती असो अथवा पनवती किंवा शनीची कुठलीही पीडा आपल्याला कुठलाच त्रास देऊ शकणार नाही, जर आपण हनुमानाचे उपासक निस्सीम भक्त असू. हनुमानाची केलेली उपासना आपल्याला यशाच्या शिखरावर नक्कीच घेऊन जाते, पण त्यासाठी हवी मनापासूनची पारदर्शकता. श्रद्धायुक्त अंतःकरणापासून केलेली सेवा आयुष्यात कधीही शनीचा त्रास होऊ देणार नाही. प्रत्येक उपासनेचे निश्चित असे फळ मिळाल्याशिवाय राहत नाही, हे कायम लक्षात ठेवा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.